वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. लोणार येथे काँग्रेसची तिरंगा रॅली व सद्भावना दिन संपन्न. काँग्रेसकडून माजी सैनिकांचा सत्कार करून मान सन्मान केला. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या आदेशाने व जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष यांच्या सूचनेनुसार आज तालुका काँग्रेस व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने शहरामधून भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. पहलगाम येथे पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी भ्याड हल्ला करून निर्दोष पर्यटकांचा बळी घेतला. याचा बदला म्हणून भारतीय सैनिकांकडून ऑपरेशन सिंदूर यशस्वीपणे राबविण्यात आले. भारतीय सैनिकांचे मनोबल वाढावे म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीने शहरामध्ये तिरंगा रॅली काढण्यात आली. तसेच स्वर्गीय पंतप्रधान राजीव गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त सद्भावना दिन साजरा करण्यात आला व माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. रॅलीची सुरुवात बसस्टँडपासून करून पंचायत समिती स्वातंत्र्य सैनिकांचा सत्कार करून समारोप करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष राजेश मापारी व शहर अध्यक्ष शेख समद शेख अहमद यांनी केले. यावेळी प्रामुख्याने वसंत बापू देशमुख, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शांतीलाल गोगलिया, माजी सभापती केशवराव फुके, पंचायत समिती माजी सभापती ज्ञानेश्वर चिबडे, माजी जिल्हा सरचिटणीस साहेबराव पाटोळे, माजी नगराध्यक्ष भूषण मापारी, प्रदीप संचेती, सुभाष सोनवणे, युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष अनिकेत मापारी, विदर्भ अकॅडमीचे संचालक शेख सर, शालिक घायाळ सरपंच, महिला तालुका अध्यक्ष ज्योती राठोड, माजी शहर अध्यक्ष नितीन शिंदे, माजी नगरसेवक शेख रऊफ, माजी नगरसेवक रमजान परसुवाले, माजी नगरसेवक सतीश राठोड, माजी नगरसेवक शेख असलम, मस्जिद कुरेशी, माजी नगरसेवक पंढरी चाटे, शहर उपाध्यक्ष गजानन मापारी, शहर सरचिटणीस शेख अजमत शेख अनामत, ओबीसी सेल शहर अध्यक्ष अंबादास इंगळे, बळीराम मादणकर, युवक काँग्रेस शहर अध्यक्ष विकास मोरे, तालुका माजी सरपंच अश्रुबा फुके, पंजाबराव पणाळ, गणेश घायाळ, शहर सरचिटणीस भवानी मापारी, शेख सज्जाद शेख करामत, अभिमन्यू वाठोरे, सुरेश वाठोरे, अनंत मोरे, बंडू सुलताने, सिद्धू वाकुडकर, शुभम चाटे, हेमंत शेख असलम, शेख शाफिक मोहम्मद हनीफ यांसह काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
गांधी जयंती, त्याचप्रमाणे सैनिकांचा सत्कार या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय संजयराव गुगलिया, या कार्यक्रमासाठी आवर्जून आलेले, मेहकरून आलेले आमचे देशमुख बापू, सर्व सन्माननीय स्टेज, सर्व सन्माननीय सैनिक आणि या कार्यक्रमासाठी आलेले सर्व देशप्रेमी. जे डिजिटल युग आहे हे घडवण्याचं काम स्वर्गवासी राजीव गांधी यांनी केलेलं आहे. त्यांच्यामुळेच हा देश प्रगतीपथावरती आहे. कोणी काही म्हणत असेल पण संगणक असतील, कम्प्युटर असतील, तुमचे मोबाईल असतील, हे सगळं 21 वर्ष वयाच्या मुलांना मतदान करण्याचा अधिकार देण्याचं काम स्वतः राजीव गांधी यांनीच केलेलं आहे. असा हा थोर नेता, आपल्या देशासाठी भारतरत्न असलेला माणूस, त्याच्यासाठी आज ही सद्भावना रॅली की सर्व समाजाला एका ठिकाणी जोडण्याचं काम, सर्व समाज सोबत घेऊन सर्व समाजाला मोठं करण्याचं काम.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.